नमस्कार, भागवत रसोईमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खारं वांग कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी वांगी घेतली आहेत, पाच ते सहा वांगी घेतली आहेत पाव किलो. त्याच्या वाटणासाठी खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. एक बटाटा उभा चिरून घेतलेला आहे. आता आपण हे वांग कसं करायचं ते बघूया. त्याच्यासाठी हे वाटण पहिलं तयार करून घेऊयात. आता ही वांगी आपण एकसारखी कापून घेऊयात आणि पाण्यामध्ये ठेवूयात. पाण्यामध्ये ठेवल्याने वांगी काळी पडत नाही. आता ही वांगी आपण चिरून घेतलेली आहेत आणि हे वाटण जे दाखवलं होतं ते थोडंसं असं जाडसरच आपण वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे, ते थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये चार चमचे तेल टाकलेलं आहे. आता ते तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालूयात आणि हे वाटलेलं वाटण आहे ना आपण ते सगळं त्याच्यामध्ये घालूयात. आणि हे वाटण आहे ना चांगलं परतून घ्यायचं. लसणाचा आणि आल्या कच्चे पण तोपर्यंत आपण चांगलं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा आपण हळद घालूयात. हळद घालून झाल्यावर परत एक पाच दोन तीन मिनिटं चांगलं परतून घेऊयात. मसाला चांगला ब तेल सुटेपर्यंत परतायचा, म्हणजे त्याच्यामध्ये लसणाचा आणि आल्याचा कच्चेपणा वास येत नाही. आता हे छान आपलं परतून झालंय. त्याच्यामध्ये ही वांगी आहेत कापून ठेवलेली ती टाकून घेऊयात. वांगी पण मसाल्याबरोबर एक दोन तीन मिनिटं चांगली परतून घेऊयात. आणि आमच्या घरामध्ये सगळेच जण वांग खात नाहीत, त्यामुळे थोडा एक बटाटा उभा चिरून मी त्यात टाकत आहे. तुम्हाला जर बटाटा टाकायचा नसेल तर टाकू नका, स्किप करू शकता.
वांग चांगलं परतून परतून घ्यायचं. एक पाच मिनिटं वांग परतून झालं की मग त्याच्यामध्ये मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं. परत वांग परतूयात. आणि वांग चांगलं परतून झाले मसाल्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये वांग आणि बटाटा शिजण्यासाठी थोडंसंच पाणी ओतायचंय. ते पाणी मी गरम करून घेतलंय. गरम पाणी ओतल्याने लवकर शिजून येतं वांग. आता मी हे पाणी ओतते. वांग शिजण्यापुरतंच पाणी ओतायचं. ही भाजी जास्त अशी रस्सा नसतो. आता हे याच्यावर आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजून देऊयात. आता आपण झाकण उघडून बघूया आपली भाजी तयार झालेली आहे की नाही. भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे, कलर पण छान आलेला आहे, वांगी सुद्धा छान शिजलेली आहे, बटाटा छान शिजलेला आहे, भाजीचा वास खूप सुंदर सुटलेला आहे. आता आपण जेवायला ताट करून घेऊयात. ही भाजी तुम्ही चपाती बरोबर भाकरीसोबतही खाऊ शकता. या जेवायला. कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? सबस्क्राईब करा, लाईक करा.